தும்மிடி தும்மிடி ஆயுசு நூறாக என்னுயிர் உன்னோட பத்து லட்சத்தாக என் பார்வை உன்னோடு உன் பொம்மை கண்ணோடு பேசாமல் என்னோடு நான் மிதந்து போ. தும்மிடி தும்மிடி ஆயுசு நூறாக என்னுயிர் உன்னோட பத்து லட்சத்தாக என் பார்வை உன்னோடு உன் பொம்மை கண்ணோடு பேசாமல் என்னோடு நான் மிதந்து போ.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो व्हिडिओ एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांचे रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीटमार्क, दुसरी शेक इफेक्ट आणि तिसरी एच डी आर प्रीसेट अशा तीन प्रीसेट मिळून जातील. त्या तिन्ही प्रीसेट तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर प्रोजेक्ट या ऑप्शनवर जायचे, जे काय आपण तीन प्रीसेट इम्पोर्ट केल्यात त्या स्टार्टिंग पॉईंटला मिळून जातील. त्यामधून तुम्हाला सर्वात प्रथम जे आहे ते बीटमार्क प्रीसेट ओपन करायचे आहे. आता ओपन केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम एक जी निळ्या निळ्या जी कलरची आहे ती तुम्हाला अशा प्रकारची एक प्रीसेट मिळून जाईल, म्हणजे लेअर मिळून जाईल आणि त्याच्या समोरच्या बाजूस काहीसे बीटमार्क मिळून जातील. तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला काहीसं सहा पॉईंट झिरो आठ सेकंदापाशी यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. आता मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो, जे काही आता आपल्या आजच्या व्हिडिओला लागणारे ऑल मटेरियलची जी फाईल तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे तिथून डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर तुम्हाला इथे निवडायचा आहे आणि त्या फोल्डरमध्ये दोन इमेज दिले, त्यापैकी तुम्हाला कोणता पण एक इमेज ॲड करायचा आहे आणि त्या इमेजची जी काय लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची आहे. शेवटपर्यंत तुम्ही त्याची लेंथ ॲड केल्यानंतर सर्वप्रथम म्हणजे तुम्हाला आठ पॉईंट बावीस सेकंदापासून या इमेजला कट करायचे, पुन्हा अकरा पॉईंट झिरो सहा सेकंदापासून आणि त्यानंतर तेरा पॉईंट वीस सेकंदापासून कट करायचे. तर या प्रकारे तुम्ही इमेजला कट केल्यानंतर सर्वात प्रथम जी काही स्टार्टिंग पॉईंटला निळ्या निळ्या कलरची जी काही लेअर आहे त्यावर जायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनवर जायचे आणि या ऑप्शनवर टच करून जी आपण इमेज पुढं ॲड केला आहे तोच इमेज तुम्हाला इथे या लेअरमध्ये ॲड करायचा आहे, जेणेकरून तो स्क्रोल होऊन अशा प्रकारे अशा प्रकारे हा इफेक्ट याला अप्लाय होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही इमेजेस you add केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. आता मीडियावर तुम्हाला अशा प्रकारचा एक म्हणजे पी एन जी दिलेला इमोजी पी एन जी तो ॲड करून तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन रोटेटच्या ऑप्शनवर टच करून त्याला अशा प्रकारे थोडंसं रोटेट करायचे. वरच्या बाजूस तुम्हाला एका बोटाने स्क्रोल करून परफेक्टली इमेजवर तुम्हाला सेट करायचे आणि त्याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची. आता मित्रांनो शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर तुम्हाला काही म्हणजे अकरा पॉईंट झिरो सहा सेकंदापासून येऊन या पी एन जीला तुम्हाला इथून कट करायचे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला यामध्ये समोरच्या बाजूस तेरा पॉईंट वीस सेकंदापासून त्याच्या अगोदरचा पार्ट डिलीट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही डिलीट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचे. प्रोजेक्टमधून बॅक आल्यानंतर तुम्हाला जो काय आपला एच डी आर प्रोजेक्ट आहे तो ओपन करायचा आहे. त्यामधून सिलेक्ट ऑल लेअर करायचे आहे. सिलेक्ट ऑल लेअर केल्यानंतर सिलेक्ट या ऑप्शनवर टच करून जेवढे काही पाच लेअर आहेत त्या कॉपी करायचे आहेत आणि कॉपी करून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन या सर्व लेअर तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायचे आहेत. आता सर्व लेअर तुम्ही इथे पेस्ट केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. एक बॉर्डर पी एन जी तुम्हाला ॲड करून त्याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची आहे. आणि जे खालच्या बाजूस जे काही आपल्या लेअर आहेत त्या सर्व लेअर तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करून घ्यायच्या. ज्या एच डी आर प्रिसेटच्या आपण लेअर ॲड केल्या त्या शेवटपर्यंत तुम्हाला ॲड करून पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. Logo P N G add करून मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन तीन नंबरच्या आयकॉनवर टच करून तुम्हाला याची साईज कमी करून पहिल्या आयकॉनवर टच करून तुम्हाला व्हिडिओमध्ये परफेक्टली कुठे पण अशा प्रकारे हा लोगो ॲड करून घ्यायचा आहे. लोगो ॲड केल्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचे, सेकी प्रिसेटमध्ये यायचे, त्यामधून फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचे आणि बॅक यायचे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन फर्स्ट इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, पुन्हा तुम्हाला सेकी प्रिसेटमध्ये यायचं आहे. दोन नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून अशा प्रकारे कॉपी करायचा आहे आणि बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये पुन्हा यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सहा पॉईंट झिरो आठ सेकंदापासच्या समोरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेक प्रिसेटमध्ये यायचे. तीन नंबरच्या इमेजवरचा तुम्हाला इफेक्ट इथून अशा प्रकारे कॉपी करायचा आहे. कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये पुन्हा यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काहीसं म्हणजे आठ पॉईंट बावीस सेकंदापाशी यायचे आहे आणि या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, बॅक आल्यानंतर पुन्हा शेक प्रिसेटमध्ये यायचं आहे. त्यानंतर यामधला चार नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी करून बॅक यायचं आहे, आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस येऊन जायचं आहे आणि समोरच्या बाजूस म्हणजे तुम्हाला अकरा पॉईंट झिरो सहा सेकंदापाशी येऊन या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला साईडला टॅप करायचं आहे. या इमेजवर टच करून मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन याची साईज तुम्हाला अशा प्रकारे काहीशी कमी करून घ्यायची आहे आणि साईज कमी केल्यानंतर साईडला टॅप करून पुन्हा या इमेजवर जाऊन बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचे, स्टॉक इनेबल करायचे आणि स्टॉक जो आहे तो तुम्हाला व्हाईट ठेवायचा आहे आणि जो याचा जो स्टॉक आहे तो तुम्हाला सहावर सेट करायचा आहे. तर अशा प्रकारे सहावर सेट करून बॅक येऊन जायचे. त्यानंतर पुन्हा सेम प्रिसेटमध्ये ओपन करायचं आहे. त्यामधून शेवटच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर शेवटच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचा आहे. इफेक्ट अप्लाय केल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे. यामध्ये तुम्हाला जे काही ग्रुप आपण हाईड करून दिला तो सर्वात प्रथम अनहाईड करायचा आहे आणि त्याच्या खालच्या बाजूस एक लेअर आपण हाईड करून दिली आहे ती तुम्हाला अनहाईड करून घ्यायची आहे. अनहाईड केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरच्या बाजूस तुम्हाला शेअर हे ऑप्शन मिळेल. त्या आयकॉनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव मिळेल. त्यावर आयकॉनवर टच करून तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो, भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.